नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. नवीन आयकर विधेयकाच्या पडताळणीसाठी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी एकतीस सदस्यांची समिती गठीत केली आहे. भारतीय जनता पक्षाचे बैजयंत पांडा या समितीचे अध्यक्ष असतील. संसदेच्या पुढील सत्राच्या पहिल्या दिवशी ही समिती आपला अहवाल सादर करेल. आयकर विधेयक दोन हजार पंचवीस गेल्या गुरुवारी लोकसभेत सादर झालं. आयकराशी संबंधित कायद्याला आणखीन सक्षम करणं आणि त्यात सुधारणा आणणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. सरकारी स्वामित्व असलेल्या भारत संचार निगम लिमिटेड बीएसएनएलनं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत दोनशे बासष्ट कोटी रुपयांचा नफा मिळवला आहे. सार्वजनिक क्षेत्राच्या उपक्रमांना सक्षम बनवण्याकरिता टेलिफोन सेवा उपलब्ध करून देण्याच्या दिशेनं सरकारची ही मोठी उपलब्धी असल्याची माहिती केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी काल नवी दिल्लीत वार्ताहरांना दिली. गेल्या सतरा वर्षात प्रथमच बीएसएनएलनं एका तिमाहीत मिळवलेला हा सर्वाधिक नफा असल्याचं ते म्हणाले. शनी शिंगणापूर इथल्या शनिदेवाला यापुढे केवळ ब्रँडेड तेलानंच अभिषेक घालता येणार आहे. भेसळीच्या तेलामुळे मूर्तीची झीज होत असल्यानं देवस्थाननं हा निर्णय घेतला आहे. येत्या एक मार्चपासून हा निर्णय लागू होणार आहे. बँकांसाठी असलेल्या तरतुदींचं उल्लंघन केल्यामुळे भारतीय रिझर्व्ह बँक आरबीआयनं श्रीराम फायनान्स लिमिटेडला पाच लाख ऐंशी हजार रुपये, उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक लिमिटेडला सहा लाख सत्तर हजार रुपये तर नैनिताल बँक लिमिटेडला एकसष्ट लाख चाळीस हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. वैधानिक नियम आणि विनियामकांच्या अंमलबजावणीतल्या त्रुटींमुळे या खासगी वित्तीय संस्थांवर ही दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मंत्रालयात आयोजित कार्यक्रमात सामान्य प्रशासन विभागाचे अव्वर सचिव सचिन कावळे यांच्यासह राजेंद्र बच्छाव, मेघा गवळी तसंच मंत्रालयीन विविध विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी गुलाब पुष्प अर्पण करून संत सेवालाल महाराजांना अभिवादन केलं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील स्वागत कक्षामध्ये आज संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर डी डी पवार यांनी संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी विद्यापीठाचे विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर एम के पाटील, रामदास खोकले, गणेश पवार, बबन हिंगे यांच्यासह विद्यापीठातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी संत सेवालाल महाराज यांना अभिवादन केलं.
मराठवाडा साहित्य परिषदेच्या चव्वेचाळीसाव्या मराठवाडा साहित्य संमेलनाला आजपासून प्रारंभ झाला. या संमेलनासाठी छत्रपती संभाजीनगर नजीक वाळूज इथल्या दगडोजीराव देशमुख महाविद्यालयात विलासराव देशमुख साहित्यनगरी साकारण्यात आली आहे. डॉक्टर भीमराव वाकचौरे या मराठवाडा साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष तर विजय राऊत स्वागताध्यक्ष आहेत. या दोन दिवसीय संमेलनात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. धाराशिव जिल्ह्यात जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत एकूण पाचशे चौऱ्याण्णव पाणी पुरवठा योजनांचा कृती आराखडा मंजूर करण्यात आला असून त्याअंतर्गत गावातील नागरिकांना प्रतिव्यक्ती दररोज पंचावन्न लिटर पाणी पुरवठा करण्याचं उद्दिष्ट आहे. संबंधित योजनांना आवश्यक मुदतवाढ दिली असून कामांना गती देण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. ठेकेदारांकडून वेळेत काम पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा केला जात असून उशीर करणाऱ्या ठेकेदारांवर नियमांनुसार कठोर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा योजनेचे अधिकारी अभियंता मोहन सरवदे यांनी सांगितलं आहे. नागपूर इथल्या महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठाचा तिसरा दीक्षांत समारंभ होत असून या कार्यक्रमाला सरन्यायाधीश माननीय न्यायमूर्ती संजीव खन्ना प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत. या कार्यक्रमात भारताचे माजी मुख्य न्यायाधीश आणि विद्यापीठाचे संस्थापक कुलपती न्यायमूर्ती शरद ए बोबडे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि विद्यापीठाचे प्रकुलपती न्यायमूर्ती आलोक आराधे, न्यायपालिका आणि शैक्षणिक क्षेत्रातील सदस्यांची उपस्थिती आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या दीक्षांत समारंभात एकूण एकशे पंचावन्न पदवीधरांना पदव्या प्रदान केल्या जातील. या व्यतिरिक्त गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक कामगिरीबद्दल बावीस सुवर्णपदकं प्रदान केली जात आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी.